पी एन साहेब त्यांनी तर हयातभर म्हणजे काँग्रेस सोडून कधी त्यांनी दुसरा कुठला विचार कधीही या ठिकाणी केला नाही. म्हणजे त्या माणसाचं धन्यवाद मानावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. कारण की या जिल्ह्यामध्ये 99 साली ज्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे दोन गट झाले त्यावेळी पी एन साहेबांच्यावर कोण होतं, प्रमुख नेते कोण नव्हते. खानविलकर साहेब गेले, बाबा कुपेकर गेले, मुश्रीफ साहेब गेले, जिल्ह्यातली सगळी काँग्रेसमधली टीम ही त्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये गेली. मला वाटतं पी एन साहेब एकटेच काँग्रेसची धुरा सांभाळायचं काम त्या नेतृत्वाने केलं. 20 वर्ष काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद सांभाळून आम्हा सगळ्या मंडळींना पुढं आणण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रामुख्याने या ठिकाणी केलं. आणि मग त्यांचं योगदान या जिल्ह्यातलं काँग्रेस म्हणून योगदान हे कोणी काँग्रेसचा कार्यकर्ता कधीही विसरू शकत नाही, असं योगदान पी एन पाटलांचं हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून कदाचित ते हयात असते तर हा निर्णय सुद्धा कदाचित झाला नसता. हे सगळे मान डोलवतात एक मिनिटात, म्हणजे सगळ्यांना ते त्यांच्याबद्दल एवढी 100% खात्री आहे की एक माणूस थांबला नाही, ताबडतोब मान हलवली. ते हयात असते तर निर्णय झाला नसता, हे सगळ्यांना पटतं. कारण की त्या माणसानं आयुष्यभर काँग्रेससाठी या ठिकाणी काम केलं.